नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज हरभरा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे पुणे. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 42 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 8300 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भोकर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 23 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5151 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5161 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5156 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगोली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 1005 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4900 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5150 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 128 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5350 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5050 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव मसावत. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली 138 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4975 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 433 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4711 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5321 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5016 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वाशिम. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 600 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4950 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5430 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मलकापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 2970 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 4930 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5165 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 176 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5045 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5250 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरगा. या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक झालेली आहे 18 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 5000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 5112 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 5050 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील हरभरा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.